नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना आणि सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आता तुम्हाला पिल्ल्यांचा माझा कप्पा दाखवत आहे आणि पिल्ल्यांना पहा गव्हाचा खुराक टाकलेला आहे. तर हे पहा गव्हाचा खुराक पिल्ले खात आहेत. हे असं घमेला अडकवलेला आहे मी छताला पहा, ताराने बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये खुराक टाकलेला आहे. पहा पिल्ले खुराक खाऊन कंटाळलेले आहेत आणि साईडला जाऊन उभे राहिले. तर माझे पिल्ले कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि हे पहा हा माझा पिल्ल्यांचा कप्पा आहे. खास याच्यात सेपरेट फक्त पिल्लेच आहेत. आणि हा नवीन मी बिटलचा मेल आणलेला आहे. पहा 6 महिन्याचा पिल्लू आहे, नवीन मेल आणलेला आहे हा. आणि हा माझा सेपरेट पिल्ल्यांचा कप्पा आहे. आणि ही पहा ही गव्हाण आहे. या गव्हाणीमध्ये मी त्यांना चारा टाकतो. आणि या गव्हाणीच्या पलीकडचा हा मधला जो कप्पा आहे तर याच्यात मी गामण शेळ्यांचा कप्पा आहे माझा. त्याच्यात गामण शेळ्या राहतात. आता बाहेर पटांगणाच्या आवारामध्ये आणलेला आहे. त्याच्या पलीकडचा एक कप्पा आहे पहा, त्याच्यात पाराट्या शेळ्या असतात माझ्या. तर हे माझे 3 कप्पे आहेत आणि ह्या 3 कप्प्यांमध्ये एका कप्प्यामध्ये पिल्ले असतात, एका कप्प्यांमध्ये गामण शेळ्या असतात. आणि ह्या कप्प्यामध्ये मी गामण शेळ्या ठेवत असतो. पहा हा कप्पा आहे, त्या कप्प्यामध्ये गामण शेळ्या ठेवत असतो. आणि इथे एक माझा दुसरा शिरोईचा मेल आहे, हे पहा. आणि हा गामण शेळ्यांचा कप्पा आहे. इथं मध्ये एक गव्हाण आहे आणि इकडे पलीकडच्या कप्प्यामध्ये पहा हा कप्पा दिसतो, त्याच्यात पाराट्या शेळ्या असतात माझ्या. आणि रात्रभरच शेळ्या माझ्या ह्या याच्यात असतात, जाळीमध्ये असतात. त्या जाळीमध्ये रात्रभरच असतात. दिवसा आहे ना शेळ्या माझ्या बाहेरच्या कप्प्यामध्ये असतात. बाहेर मोठा आवार आहे, त्याच्यामध्ये माझ्या शेळ्या असतात दिवसा. फक्त मी आहे ना या कप्प्यामध्ये त्यांना रात्रीच्याच ठेवतो. नंतर मग हा बाहेर मोठा मोठा आवार आहे माझा, त्या आवारामध्ये असतात शेळ्या. हे पहा, हे आपला पाराट्या शेळ्यांचा कप्पा आहे. 3 कप्पे बनवलेले आहेत मी. हा पहिला गायींचा गोठा होता, त्या गायींच्या गोठ्यामध्ये पहा हे 3 कप्पे बनवलेले आहेत. हा तिसरा कप्पा आहे आणि मध्ये तो दुसरा आणि तिकडच्या पलीकडच्या कडेला तो पिल्ल्यांचा कप्पा आहे. असे 3 कप्पे आहेत माझे.
आणि हा पहिला गायींचा गोठा होता, त्याचाच आम्ही नंतर आहे ना शेळ्यांसाठी वापर करत आहे. गायी आम्ही विकलेल्या आहेत. आणि हा पहा मोठा बाहेर दिसतो ना, हा मोठा आवार आहे. याच्यामध्ये शेळ्या माझ्या मोकळ्या वेळामध्ये इकडं असतात. हे पहा, मोकळ्या वेळामध्ये इकडं माझ्या शेळ्या असतात. दिवसभर इकडं मग पटांगणाला बसतात. हे पहा, इकडचा एक गोठा आहे. पाऊस वगैरे आला का इकडे शेळ्या वगैरे राहतात. इकडं म्हशी आहेत पहा, म्हशींचा गोठा आहे हा. हे पहा, इकडं म्हशी आहेत. आणि हा मोठा, खूप मोठा असा राऊंड आहे हा. या राऊंडमध्ये ना, मोकळ्या राऊंडमध्ये शेळ्या आहे बापा, साऱ्या पटांगणात शेळ्या आहेत, बसलेल्या आहेत, उभ्या आहेत. हे पहा, हा मोठा राऊंड आहे सर्व. या राऊंडमध्ये ना शेळ्या मोकळ्या फिरायला त्यांना वातावरण आहे. बंदिस्त शेळी जरी असली तरी पहा एवढं मोठं माझं आवार आहे, याच्यामध्ये शेळ्या खुशाल आरामशीर फिरतात इकडे तिकडे. हे पहा, आणि हे पहा इथं मोठं बाबळीचं झाड आहे. त्या बाबळीच्या झाडाची ना खूप सावली होते. त्या झाडाच्या सावलीला ना उन्हाच्या पारे सर्व शेळ्या थांबत आहेत. आणि ही पहा, ही आहे ना वरती बाबळीवरती जाऊन पाला खाते. दर दिवस वरती बाबळीवरती जाते आणि वर जाऊन पाला खाते आणि परत खाली येते. काही टायमाला वरच उभी राहून मग उभी राहते. तर पहा, शेळ्यांना असं थोडं निफळाटीची जागा लागते पहा, असं पटांगण लागतं उभं राहायला. ही पहा आपली काठेवाडी वर जाऊन उभी राहिली भिंतीवरती, भिंतीवरती जाऊन उभी राहिली. तर हे पहा, असा आपला आवार आहे मोठा. हा हा मोठा एवढा पॅसेज आहे. याच्यामध्ये दिवसभर शेळ्या आहे ना खूप त्यांचा व्यायाम वगैरे होतो. मोकळ्या जरी असलं तरी खूप मोठं पटांगण आहे. तर खूप मोठा, जवळजवळ असं म्हणायचं का हा तिकडचा पलीकडचा गोठा माझा 70-80 फुटाचा आहे. इकडं पण मी 50-60 फुटाचा केलेला आहे. आणि हा आवार जवळजवळ 100 बाय 100चा आवार आहे हा. याच्यामुळे ना खूप याच्यामध्ये त्यांचा व्यायाम होतो, बसतात फिरतात सर्व शेळ्या. तर असं आपलं नियोजन आहे. आणि इकडं पहा, पाणी पिण्यासाठी हाळ बनवलेला आहे आपण. हा गायींचाच हाळ आहे. तहान वगैरे जर शेळ्यांना लागली तर याच्यात पाणी पितात. म्हशी सोडल्या का याच्यात येऊन पाणी पितात.
आणि पलीकडच्या गोठ्याच्या बाजूला पहा आपलं घर आहे ते. आणि हा सर्व गोठा आहे, हा सर्व गोठ्याचा आवार आहे आणि निबराट जागा आहे. पाणी वगैरे वगळून जातं, जास्त चिकचिक होत नाही आहे. आणि शेळ्यांना मोकळं फिरण्यासाठी मस्त आवार आहे पहा. चारही बाजूने आम्ही भिंत घातलेली आहे. हे पहा, काही शेळ्या आहे ना वरती भिंतीवरती जाऊन उभ्या राहिलेल्या आहेत. हे पहा, ही भिंतीवरती जाऊन उभी राहिली पाट. ही बिट्टल क्रॉसची पाट आहे. गावरान शेळीला बिट्टल क्रॉस केला होता, तर ही पाट तयार झालेली आहे. पहा, बिट्टलची पाट आहे ही. गावरान शेळीला तयार केला होता, बिट्टल मेल क्रॉस केला होता. ही पाट तयार झालेली आहे. आपलं तर असा आवार आहे पहा. आणि कडनी झाडे झुडपे खूप लावलेले आहेत. सावली वगैरे उन्हाची चांगली आतमध्ये येत आहे. या सावलीमध्ये ना शेळ्या खूप मस्त मजेत बसत आहे पहा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन. आणि व्हिडिओ कसा वाटला, नियोजन कसं वाटलं, गोठा कसा वाटला मुक्त, नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप सदस्य, खूप खूप धन्यवाद सर्वांचा. आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी सर्वांचा. नक्की कमेंट करा व्हिडिओ कसा वाटतो. हे पहा, आपल्या शिरोईच्या शेळ्या आहेत. गावरान शेळ्यांनाच आपण शिरोई जातीचा मेल क्रॉस केला होता आणि त्याच्यापासून शेळ्या तयार झालेला आहे. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.